सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
भारतीय जनता पार्टी RPI व मित्र पक्षाने एक विश्वासनामा तयार केलेला होता का जे शहरातील प्रचंड कामं होती, स्वच्छता असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील आणि गार्डन डेव्हलप करण्याची अशी प्रचंड कामं होती वेगवेगळी. ती जी कामे जी लोकांच्या संकल्पनेतून आम्ही एक विश्वासनामा तयार केला होता माननीय विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली. त्या विश्वासनामाचं उद्घाटन आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते केलं होतं आणि त्यांनी त्या विश्वासनामाची जबाबदारी घेतली होती का तुम्ही 31-0 करून द्या, म्हणजे नगराध्यक्ष आणि सर्व शिक्षक निवडून द्या. या विश्वासनामातल्या सर्व कामांची जबाबदारी म्हणजे पालकत्व त्यांनी आमच्या कोपरगावचं स्वीकारलं होतं. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्या दिवशी या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. त्या विश्वासनाम्यातील काही कामं आज आम्ही पूर्ण करायची तयारी सुद्धा चालू केली आहे. जसे गोदावरी संवर्धन असेल, रस्त्यांची स्वच्छता असेल, फिल्ट्रेशन प्लांटवरची कामे असतील, या काही गोष्टी आम्ही आता चालू सुद्धा केलेल्या आहे आणि भविष्यात उरलेल्या गोष्टी 100 दिवसात 100 कामे या पद्धतीने आम्ही ते पूर्ण करणार आहोत. साहेब, आपला मी विशेष आज आभार मानतो की यापूर्वी आमच्या कोपरगाव शहरात सत्ता ब प्रकारातील बऱ्याचशा प्रॉपर्टीज होत्या, त्यामुळे नागरिकांची प्रचंड अडचण होती. सत्ता ब म्हणजे सत्ता 2 नंबर 2च्या वर्गाच्या ज्या जमिनी होत्या त्या शासकीय जमिनी प्रत्येकाच्या सातबाऱ्यावर सहकार नाव येत होतं आणि त्यामुळे प्रत्येकाला तो ट्रान्सफर करताना, विकताना, डेव्हलप करताना प्रत्येक वेळी ती कलेक्टरची परवानगी आणि किचकट अशी प्रोसिजर होती. परंतु आदरणीय स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळच्या आम्ही महसूल मंत्र्यांकडून त्या एक GR काढून घेतला होता की 2 नंबरच्या जमिनी ह्या 1 नंबरमध्ये करायच्या आणि त्याचा ऐतिहासिक निर्णय हा झाला होता आणि त्याचे शहरातील हजारो लोकांना त्याचा फायदा झाला आणि तसंच तो महाराष्ट्रातल्या पण सर्व लोकांना त्याचा फायदा झाला. त्याबद्दलही मी आपले आभार मानतो. परंतु साहेब, त्याच्यात मध्ये थोडीशी अडचण आली होती का काही याच्यात थोडेसे नियम काही शिथिल करायचे होते, तर ते आपण शिथिल करावे, कारण त्यावेळी जो निर्णय झाला होता त्यावेळी त्याच्यात एक क्लॉज होता की रेडी रेकनरच्या 10% रक्कम भरायची होती आणि ते 3 वर्षापर्यंतच होतं. आता प्रशासन म्हणतंय की त्याची मुदत संपली आहे, तर जर आपण आज आम्हाला त्याच्यातून मुदतवाढ करून दिली तर फार मोठा निर्णय होईल आणि आमच्या शहरवासियांसाठी फायद्याचा होईल. त्याचप्रमाणे आदरणीय स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शहरामध्ये एक त्रिशंकू एरिया होता. तर त्या त्रिशंकू एरियामध्ये ना जन्माचे दाखले मिळत होते ना मृत्यूचे दाखले मिळत होते. पण आदरणीय ताईंनी मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्यांनी व महसूल मंत्र्यांच्या सहकार्याने तो त्रिशंकू एरिया म्हणजे हद्दवाढ हा शहरात घेतला आणि ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यामुळे हजारो लोकांना आणि कुटुंबांना त्याच्यातून फायदा झाला. परंतु साहेब, हे करत असताना त्यांच्यासाठी जो निधी आला तो नगरपालिकेने इतरत्र वळवला. त्यामुळे त्या भागातील सर्व नागरिक ज्या आपल्या नागरिक सुविधा असतात, रस्ते असतील, पाणी असतील, स्वच्छता असतील, स्ट्रीट लाईट असतील, यापासून वंचित राहिले. तर साहेब, मी आपल्याला विनंती करतो की ह्या हद्दवाढीतील भागांच्या ज्या लोकांच्या ज्या मागण्या आहेत, रस्ते, पाणी, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज याकरता आपण काहीतरी आमच्यासाठी सकारात्मक भूमिका घेऊन त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी आपण आम्हाला आश्वासित करावं. आणि साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही जो विश्वासनामा तयार केला आहे त्याच्यामध्ये आज आम्ही एक प्रभाग कमिटी बनवली आहे की प्रत्येक प्रभागामध्ये 5 ते 7 लोकांची कमिटी राहील, ज्याच्यात वकील असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, डॉक्टर असतील, सामाजिक सेवक असतील, यांची 5-6 जणांची कमिटी प्लस त्यामध्ये 2 नगरसेवक व नगराध्यक्ष असेल का जे ही कमिटी दर 3 महिन्याला त्या प्रभागात जाऊन त्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करेल. आजपर्यंत इतिहासात असं कधी झालेलं नाही, पण आम्ही जनतेच्या दारी जाऊन लोकांची सेवा करणार आहोत. ज्यावेळी जनता आम्हाला भरभरून मतदान करणार आहे तर आमचं पण एक नैतिक अधिकार आहे का आम्ही त्यांच्या सेवा करण्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत गेलेलो पाहिजे. याकरता त्याचप्रमाणे आम्हाला गावातील रस्ते स्वच्छ करायचे आहे, दर्जेदार काम करायचं आहे, स्वच्छ पाणी द्यायचं आहे, आरोग्य चांगलं द्यायचं आहे. त्याचप्रमाणे 2027ला जो सिंहस्थ येत आहे शिर्डीला, त्या सिंहस्थाच्या अंडर आम्हाला आमच्या गोदावरी काठी जे आमची बरीचशी हनुमान नगर असेल, महादेव नगर असेल, दत्तनगर, गोरोबा नगर, लिंबारा मैदान, गांधीनगर, टिळकनगर अशी बरीचशी नगरं येतात का जिथं दरवर्षी पुराच्या पाण्याचा अडचण होत असते आणि त्या पुराच्या पाण्यामुळे त्यांना त्रास होतो. तर या सिंहस्थाच्या कामांमध्ये आम्हाला जेऊर पाटोद्यापासून तर गोदावरी नदीच्या मोठ्या पुलापर्यंत एक रिटेनिंग वॉल करिता पैसे मिळावे. त्याचप्रमाणे नदीच्या कडेला वॉकिंग ट्रॅक करण्यासाठी, सुशोभीकरण करण्यासाठी सुद्धा या सिंहस्थाच्या मार्फत आम्हाला निधी मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आम्ही शहरातील लोकांच्या कामाकरिता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या मार्गदर्शनाखाली एक ॲप बनवत आहोत आणि एक हेल्पलाईन नंबर बनवत आहोत, तर जेणेकरून लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता त्या ॲपच्या मार्फत त्या लोकांना तेथून आपल्या स्वतःच्या कंप्लेंट टाकता येतील. घंटागाडी नाही आली, समजा पाणी नाही आलं, स्वच्छता नाही, स्ट्रीट लाईट नाही लागला, तर ह्या गोष्टी सोडवण्याकरता आम्ही एक हेल्पलाईन नंबर पण काढणार आहोत आणि जेणेकरून त्याचा आम्हाला उपयोग होणार आहे आणि जनतेलाही त्याचा उपयोग होणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या शहरामध्ये साहेब आपल्याला सांगू इच्छितो की शासकीय जागेवर घरकुलांसाठी जागेला परवानगी आपण द्यावी, त्या बहिणीचे पैसे मिळणार आहे. ही मोठी घोषणा केली होती. त्या दिवशी त्यांनी आपल्या शहराचं पालकत्व घेतलं होतं, पण पालकत्व घेत असताना त्यांनी सांगितलं होतं का तुम्ही नगराध्यक्ष आणि खालचे 30 नगरसेवक निवडून द्या, मी आपल्या शहराचे सर्व कामं मार्गी लावतो. हे करत असताना आमचे विरोधी उमेदवार वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्यावर आरोप करतात का, तर त्यांना आरोप करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे विषय आमच्यावर नाही. त्यामुळे मी समोरच्या उमेदवारांना, नगराध्यक्षाच्या उमेदवारांना विचारू शकतो का गेल्या 25 वर्षात आपण शहरात काय काम केलं, कुठं दिसले तरी का? 2006चा पूर आला, 2019चा पूर आला, आत्ता 2 महिन्यापूर्वी ज्यावेळी खडकीला पूर आला, मी असेल, आमचे सर्व संजीवनी युवा प्रतिष्ठान असेल, आमचे सर्व नगरसेवक असतील, त्या पाण्यात जाऊन काम करत होतो, लोकांना मदत करत होतो, त्यांना अन्न वाटत होतो. त्यावेळी हे उमेदवार कुठे होते? ज्यावेळी करोना आला, ज्यावेळी संजीवनी आम्ही ज्यावेळी विवेक भाईंना एक मागणी केली का करोना आलेला आहे, शहरात बेड शिल्लक नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, त्यांनी कोणताही विचार न करता सांगितलं युवा प्रतिष्ठान मार्फत तुम्हाला काय करायचं करा. 45 लाख रुपये खर्च करून आत्मा मलिकच्या स्कूलमध्ये आपण ICU 40 ICU bed आणि 400 बेडचं कोविड सेंटर उभं केलं आणि त्याच्यातून हजारो लोकांना आपण सेवा दिली. ही सेवा नुसती सेवा नाही दिली तर ती सेवा देत असताना कुटुंबातील एक व्यक्ती रोज त्यांच्याबरोबर जेवायला होतो. त्यावेळी आपण कुठे होता? शहराची घरपट्टी ज्यावेळी 2022ला वाढीव केली, डबल केली, मी आणि माझे सहकारी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ 8 दिवस आम्ही तिथे उपोषणाला बसलो. ना आमदारांना ना प्रशासनाला वाटलं का हे उपोषण सुटलं पाहिजे, कारण त्यांची इच्छा होती का महसूल गोळा झाला पाहिजे नगरपालिकेला आणि तो त्याच्यातून कामं करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा होता. परंतु आमच्या कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे आल्या आणि त्यांनी मंत्री महोदयांशी बोलून ती पट्टी पूर्ववत केली. त्यामुळे आज आपल्याला जुन्याप्रमाणे पाणीपट्टी आणि घरपट्टी येते. हे एक मोठं काम आम्ही केलं. त्यावेळी तुम्हाला त्या स्टेजवर येऊशी सुद्धा वाटलं नाही का आज तुम्ही म्हणतात का मला शहराची सेवा करायची. ज्यावेळी शहरात दोनदा अतिक्रमण झालं, छोटे मोठे व्यापारी त्यांचे दुकानं गेले, विस्थापित झाले, त्यावेळी आपण कुठे होता? त्यावेळी तर आपण कुठे रोडवर दिसले नाही. हनुमान नगरमधील आमचा एक युवक गटारीत पडून त्यात मृत्युमुखी पडला, त्यावेळी आपण कुठे आले नाही. आम्ही प्रशासनाकडून त्याच्या कुटुंबाला पैसे मिळवून दिले. मुस्लिम धर्माची ज्यावेळी पवित्र ग्रंथाची विटंबना झाली, शहरात भरपूर प्रकारचे मोठमोठे मोर्चे निघाले, त्यावेळी आपल्याला यायला वेळ नव्हता.
शहरात छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, आज संत जनागरी महाराजांची जयंती, गणपती उत्सव, नवरात्र, या 20 वर्षात 25 वर्षात आपण कधी जयंत्या पुण्यतिथ्या केल्यात का? कधीही दिसले नाही. आज 25 वर्षानंतर त्यांना पुळका आला आणि ते म्हणता मला शहराची सेवा करायची. शहराची सेवा का करायची? तर त्यांना भविष्यकारांनी सांगितलं म्हणून शहराची सेवा करायची. पण आम्हाला 31 जणांना आमच्या कर्तृत्वावर विश्वास आहे, आमच्या नेतृत्वावर आमच्यावर विश्वास आहे, म्हणून आम्हाला शहराची सेवा करायची, म्हणून आम्ही तुमच्याकडे ही सत्ता मागतो आहे.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.